आपण पाहत आहात Satark live news. डॉ.बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेचा प्रस्ताव येत्या पंधरा दिवसात शासनाकडे पाठवण्यात येणार, आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांचे विशिष्ट प्रकारचे काम विचारात घेऊन ज्या सफाई कर्मचाऱ्यांची सेवा पंचवीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झालेली आहे, अशा सफाई कर्मचाऱ्यांना डॉ.बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत मालकी तत्वावर मोफत सदनिका देणे याबाबतचा शासन निर्णय झालेला आहे. त्या अनुषंगाने इचलकरंजी शहराचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी इचलकरंजी महानगरपालिका प्रशासन आणि कर्मचारी संघटना प्रतिनिधी यांचे समवेत बैठकीचे आयोजन करण्याच्या सूचना आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांना दिलेल्या आहेत. या सूचनेनुसार आमदार डॉक्टर राहुल आवाडे, आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी महानगरपालिका सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर ठिकाणी या योजनेअंतर्गत सद्यस्थितीत सर्व सोयी सुविधांसह जी प्लस थ्री मजले अशा स्वरूपाचा, परंतु जी प्लस सात मजले गृहीत धरून फाउंडेशनची रचना करून इमारत बांधकामाचा सविस्तर प्रकल्प अहवाल डी पी आर येत्या सात दिवसात तयार करून येत्या पंधरा दिवसात या योजनेचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचा निर्णय घेण्यात करण्यात आलेला आहे. या बैठकीत सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक श्रीनिवास कांबळे, कामगार नेते प्राचार्य ए बी पाटील, शिवाजी जगताप, के के कांबळे, सुभाष मालपाणी, अविनाश कांबळे, धनंजय पळसुले, संजय शेटे, संजय कांबळे, रचना सहाय्यक अविनाश बन्ने, अभियंता बाबासो भोरे, पिनाका कन्सल्टन्सीचे प्रतिनिधी यांच्यासह लाभार्थी सफाई कर्मचारी उपस्थित होते. नितीन प्रभाकर बणगे, माहिती व जनसंपर्क अधिकारी, इचलकरंजी महानगरपालिका. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.